हे उल्लेख करा की 12 तारखेला आम्ही मागणी केली तुम्ही, किती निधी आला आणि काय सांगाल? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी परभणी जिल्ह्याला मागणी पूर्ण केली अनेक दिवसाची, काय सांगाल?
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. म्हणते तसं बघा, म्हणल्याप्रमाणे अभंगामध्ये म्हणल्याप्रमाणे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आम्ही विधानसभेच्या वेळेस आमच्या जाहीरनाम्यामध्ये एक अजेंड्यामध्ये विषय होता की या ठिकाणी परभणी शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम आणि त्यासोबतच पाणी पुरवठा योजना ही आमचा हा विषय होता आणि त्याच्या पाठीमागे आम्ही सातत्यानं लागतला असतो. त्या ठिकाणी माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब 12 तारखेला या ठिकाणी परभणी शहरामध्ये आले. त्यांची भव्यदिव्य अशी जाहीर सभा झाली आणि त्या जाहीर सभेमध्ये आम्ही त्यांना एक निवेदन दिलं की त्या ठिकाणी <clears throat> आम्हाला अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम आणि पाणी पुरवठा योजना ही देण्यात यावी. त्या अनुषंगानं या ठिकाणी माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी आज तो त्या ठिकाणचा GR हा काढला. जवळपास अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमसाठी 400 कोटी रुपये आणि त्यासोबतच समांतर पाणी पुरवठ्यासाठी 150 कोटी रुपये असे या ठिकाणी निधी मंजूर झालेला आहे. आणि मी आणि सर्व परभणीकरांच्या वतीने मी या ठिकाणी सर्वांचे माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शासनाचे मी आभार व्यक्त करतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.